फटाके ह्या एक खूप गमतीशीर भाग होता.
हो.
म्हणजे मला आठवतंय की आम्ही आजोळी जेव्हा जायचो तेव्हा आम्ही बरेच 20 जण वगैरे तरी मुलं असायचो आणि आमचे आजोबा आम्हाला प्रत्येकाला खरं तर एक एक लवंगी सर द्यायचे.
हं, हं. बरोबर. अच्छा.
पण मग तो सोडवायचा आणि ते जरा दमट असायचे.
हो. हो.
पण मग आमचं जे माझघर होतं घराचं, त्याच्यावरती पत्रा होता, तर त्याच्यावरती ना आम्ही ते वाळत ठेवायचो आणि मग कुठला तरी भाऊ येऊन ते चोरणार नाही म्हणून आम्ही त्याची पहारा करत बसायचो.
हं. अच्छा.
अशा खूप गमती जमती होत्या.
बरोबर.
म्हणजे फटाके होते, जसे फराळ होते तसं रांगोळी होती.
बरोबर.
म्हणजे रांगोळीसुद्धा कशा पद्धतीने काढायची, त्याची रेष किती बारीक यायला पाहिजे.
हं.
आता जे आपण वेगवेगळ्या पद्धतीने रंग भरून रांगोळी म्हणतो तशी नव्हती, ठिपक्यांची होती.
हं. ठिपक्यांची रांगोळी, बरोबर.
पण ते ठिपके जोडताना किती बारीक रेघ यायला पाहिजे, मग ती रांगोळी किती सरसरीत पाहिजे, मऊ असता कामा नये.
बरोबर. हो.
या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींना आपोआप शिकायला मिळाल्या.
आता त्या पावडर रांगोळीची जागासुद्धा रेडीमेड रांगोळ्यांनी घेतली आहे.
हो, म्हणजे एक कुठलं तरी स्टिकर आणायचं आणि लावायचं.
स्टिकर, येस. <chuckles>
तर मला असं वाटतं हे जे शिक्षण होतं की नाही, आपोआप शिक्षण होतं.
हं, हं.
हे एक स्किल असतं आणि ते स्किल आपोआप घडत राहतं असं मला वाटतं. म्हणजे त्याच्यासाठी फार वेगळे प्रयत्न करावे लागत नाहीत.